शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता वाळकी नगरमधली वाळकी इथं आलो. इथं गिरगायच्या किमती जाणून घेण्यासाठी आलो. तिथं गिरगाई उपलब्ध आहेत. या व्हिडिओमध्ये सोळा गिरगायच्या किमती आणि त्याच्याविषयी माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार, तुमचं नाव आणि एकदा पत्ता सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश घुसळे, राहणार अहमदनगर, ताल तालुका नगर, गाव वाळकी.
गिरगायचा हा विक्री व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय नक्की?
गिरगाय विक्री आपण दहा वर्षापासून करतो.
या व्यवसायाकडे तुम्ही कसं काय वळाला मग?
हा त तसा बघायला गेला तर आमचा म्हणजे वडिलांपासूनच व्यवसाय आहे. आता आमच्या वडिलांचा जर्सी गाईंचा पहिल्यापासून व्यवसाय होता. त्याच्यानंतर आम्हाला देशीची आवड लागली. देशीमध्ये आम्हाला गिरगाय योग्य वाटली, त्याच्यामुळे आम्ही गिरगाईकडे वळालो.
तुमच्याकडे कशा प्रकारच्या गाय आहेत नेमक्या
आपल्याकडे चालू दुधाच्या गाभणमध्ये आठ दिवस जाणायला बाकी असणारे किंवा आठ दिवस जाणलेल्या अशा गायी आपल्याकडे उपलब्ध असतात.
आणि त्याच्या विक्री किती करता तुम्ही? महिन्यात किती विक्री होतात
महिन्याला जवळपास सत्तर ऐंशी गाई सेल होतात आपल्याकडे.
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं तुम्ही विक्री करता नक्की?
विक्री तसे ऑल महाराष्ट्रात होते, बेंगलोर, कर्नाटक, हैदराबाद, बाहेर राज्यात पण माल जातो आपला.
शेतकऱ्यांनी किंवा ज्यांना गाय घ्यायचे तुमच्याकडेच गाय त्यांनी का घ्यावी?
आपण पूर्ण मालाची खात्री घेतो. जसं आपण बाजारात जातो, बाजारात आपल्याला पूर्ण मालाची खात्री भेटत नाही. पैसे दिल्यानंतर आपला संबंध संपतो. तसं आपण जरी कस्टमरला काही प्रॉब्लेम आला तरी आपण रिप्लेस गाय करून देतो त्यांना. त्यांचं अंग बाहेर पडलं गायचं, सडमुखं निघलं, त्या गोष्टींना आपण बांधून असतो. त्याच्यामुळं आपल्याकडे एकदम खात्रीशीर गाई भेटतात. कस्टमरला का कोणत्याही प्रकारची अडचण येऊन नाही देत आपण.
आता तुमच्याकडे ज्या गाय उपलब्ध आहेत त्याच्या किमती कितीपासून कितीपर्यंत आहेत आणि कुठल्या व्यताच्या गायी आहेत या?
शक्यतो दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाई येते. आणि किमतीचं जर म्हटलं तर चाळीस हजारापासून सुरुवात होते, दोन लाखापर्यंत गाई भेटते आपल्याकडे.
बर.
चाळीस हजारापासून ते दोन लाखापर्यंत.
आता गिर गायकडे बरेच शेतकरी वळायला लागलेत. गायीकडे खरेदी करताना काय नक्की बघितलं पाहिजे?
गीर गाई खरेदी करताना आता कसं आहे, गिरच्या नावाखाली काही काठेवाडी गाई येतात मार्केटमध्ये.
हं.
तर गीर गाईचं ओळखण्याचं सगळ्यात महत्त्वाचं, गाईचे कान लांब असतात, ही गाय पाहू शकता तुम्ही, कान लांब, माथा उलट्या मटक्यासारखा राहतो, वशीन राहतं गायला, कलर लाल राहतोय, लाल किंवा काबरा राहतोय, कलरचं काय नाही. सगळ्यात महत्त्वाचं कान लांब राहते, डोळे बारीक राहते. ही गिर गाय ओळखण्याची म्हणजे पद्धत आहे.
ह्या गायीचं बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते कसं असलं पाहिजे?
गिर गायचं बॉडी स्ट्रक्चर आता ही गाव गाय पाहू शकता तुम्ही, हिचा मानका बघा सरळ आहे, इथून पुढं शेपीचा आकार थोडा उतार लागलाय. परत हातपाय बघा तुम्ही, जर्सी गायच्या तुलनेत आणि हिचा फरक राहतो. देशी गायचा वशीन राहते, रुबाबदार.
बरं, ह्या गायी ज्या आहेत त्या आजारी पडतात का?
नाही, गिर गायींची आजारी पडण्याची प्रमाण खूप कमी जर्सी गायीच्या तुलनेत, बाकी गायींच्या तुलनेत एकदम कमी म्हणले तरी चालेल. ह्या आजारी पडत नाहीत. क्वचित एखाद्या वेळेस आजारी पडल्या तरी आयुर्वेदिक उपचारावर बी ठीक होतात.
तुम्ही फक्त गिर गायच देता का, यासोबत दुसऱ्या कोणत्या गाय आपल्याकडे उपलब्ध असतात? बरं, ह्या गायी ज्या आहेत त्या आजारी पडतात का?
फक्त गिर गाय राहतात. गिर गाय आजारी पडत नाहीत, म्हणजे त्यांची प्रति रोगप्रतिकारशक्ती बाकीच्या गायींच्या तुलनेत चांगली. शक्यतो गिर गाय आजारी पडतच नाही. क्वचित एखाद्या वेळेस ती पण आयुर्वेदिक उपचारावर ठीक होऊ शकते. जास्त इंजेक्शनची डॉक्टरची गरज लागत नाही यांना.
गिर गायची काय वैशिष्ट्य आहेत ते तुम्ही आपल्याला सांगू शकता का?
गिर गायचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गिर गायचं दूध, A two milk म्हणून गिर गायचं दूध संबोधलं जातं. गिर गायच्या दुधाचं रेटच्या तुलनेत पाहिलं आपण तर गिर गायचं तूप बी महाग राहतं, दुधाला बी जर्सी गायपेक्षा डबल टिबलचा रेट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लहान मुलांसाठी किंवा वयोवृद्धांसाठी, आजारी पेशंटसाठी गिर गायचं दूध उत्तम मानलं जातं. डॉक्टरसुद्धा सल्ला देतात गिर गायचं दूध खाण्यासाठी आजारी पेशंटसाठी, लहान मुलांसाठी. त्याच्यामुळं गिर गायचं दूध एक नंबर आहे.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही गोठ्यावर येऊन खरेदी करायला तुम्ही च- देता का त्यांना? तसं ग- हे येऊन ते लोक खरेदी करू शकतात का तुमच्या गोट्यावर?
कोणत्या बी शेतकऱ्याने आपल्या संग कॉन्टॅक्ट केलं चॅनलच्या मार्फत तर आपण ऑनलाईन बी विक्री करतो. जर एखाद्याला नाही शक्य झालं तर त्यांनी गाय चॉईस केली, गायीबद्दल आपण माहिती सांगणार त्यांना पूर्ण. गायीबद्दल माहिती सांगितल्यानंतर त्यांना गाई पसंत झाली, व्यवहार झाला, एक पाच हजार दहा हजार टोकन टाकलं तर आपण त्यांच्या घरपोच गाई करतो. काय असेल ते किलोमीटरच्या हिशोबाने त्यांनी भाडं द्यायचं, बाकी पेमेंट तिथं गाई चेक करून घ्यायची सगळी. आपण ज्या बोलीप्रमाणे दूध बीत किंवा सडात बिडात सगळी चेक करायची, त्याच्यानंतर बाकी पेमेंट गाडीवाल्याकडे दिलं, ऑनलाईन मारलं तरी चालते. अशी पण विक्री. आणि समोर आली तर अति उत्तम राहील.
समोर आले ते त्यांच्या डोळ्याने बघू बघू शकतात गाई, सगळ्या गोष्टी. पण नाही एखाद्याला शक्य झालं तर ऑनलाईन बी विक्री आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा व्यवसाय करण्यासाठी म्हणजे गोपालन गिरगायचं करण्यासाठी तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल?
नवीन शेतकऱ्यांना आपण सगळ्यात पहिल्यांदा गाई कशी ओळखायची, गिर गाई. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये गिर गाईच्या नावाखाली काठेवाडी गाई विक्री होतात मार्केटमध्ये आणि बरेच शेतकरी घेऊन फसले जातात गिर गाई म्हणून. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण त्याला गिर गाई कशी ओळखायची ती माहिती देणार आपण सगळ्यात पहिल्यांदा. बाकी तिच्याबद्दल तिचे काय गुण आहेत तिच्याबद्दल बाकी सगळी माहिती आपण त्यांना, काय चारा पाण्याविषयी माहिती लागली सगळी माहिती आपण त्यांना देणार पाहिजे.
गिरगाय जी आहे ती जास्तीत जास्त किती दूध देते?
आता जसं कमीत कमी पाच सहा लिटरपासून वीस लिटरपर्यंत गिरगाय आपल्याकडे अवेलेबल होतात. ज्याची जशी रिक्वायरमेंट असेल शेतकऱ्याची त्याप्रमाणे रेट राहतील गाईचे.
ह्या गायची विशेष काय काळजी घ्यावी लागते का?
सगळ्यात महत्त्वाचं गिरगाई खरेदी करताना जी काळजी घ्या घ्यायची असती, जी माहिती माहिती नसती शेतकऱ्याला, तिथंच फासलं जातं सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्यानंतर जसे आपण जर्सी गाई राहतात, जर्सी गाईच्या तुलनेत ह्या ह्या गाईंचं समजा चारा पाण्याचं नियोजन राहिलं किंवा दुधाचं राहिलं, त्याच्याबद्दल माहिती नसली ती माहिती करून घेणं गरजेचं आहे.
गिरगाय खरंच परवडते का?
शंभर टक्के परवडणार ना. आता परवडायचा जर विचार केला तर दुधाच्या रेटमध्ये एकशे वीस रुपये शंभर रुपयाचा रेट आहे या गाईला. तुपाचं पाहिलं आपण तर साडेतीन हजार रुपयापर्यंत रेट आहे. आणि जर्स जर्सी गाईच्या समजा तुलनेत एका गाईला जितका चारा लागतो जर्सीला, त्याचा चाऱ्यामध्ये ह्या चार गाई म्हणजे जगू शकतात, म्हणजे हा फरक आहे. आणि दुसरी गोष्ट, यांना आजारी पडण्याची एकदम कमी प्रमाण आहे यांना, बाकीचा मेंटेनन्स कमी आहे. समजा आजारी पडल्या तर समजा पावसाळ्याचे दिवस आहेत, खाली आपण स्वच्छता नाही ठेवली, मस्टडी होऊ शकते गाईला, ती काळजी घेतली पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. समजा चाऱ्या पाण्यात समजा योग्य नाही दिलं आपण तर समजा पोट पोटदुखी हे आजार होऊ शकते. बाकी असा गंभीर आजार अजिबात नाही या गाईला.
किती दिवसापर्यंत ती गाय दूध देते? किती कालावधीपर्यंत देते?
दूध जर समजा चांगला मेंटेनन्स जर ठेवला, खुराक बिराक व्यवस्थित रेग्युलर ठेवला तर परत गाई ब जनुस्तर बी दूध देते. आणि रेग्युलर म्हणलं तर सात आठ महिने धरून चालायचं, सात आठ महिने दूध देण्याचा काळ राहतो गाईचा.
ह्या गायीला किती फॅट लागतं?
गाईचं चार झिरो पाच इथपर्यंत फॅट जातं गाईचं.
ह्या गायीची विशेष काय काळजी घ्यावी लागते?
विशेष काळजी अशी काही नाही, बाकीच्या जनावरांसारखे समजा दोन टायमाला चारा, पाणी आणि स्वच्छता ही काळजी घेतली तरी भरपूर झालेला.
तुमच्याकडे जे कस्टमर येतात त्यांच्यासाठी काय प्रोसेस आहे नेमकी? बुकिंग वगैरे करावं लागतं की ऑनलाईन पण तुम्ही सेल करता का?
त्यांना आपण गायींचे सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पाठवणार व्हॉट्सअपवर, त्यांनी गाई सिलेक्ट करायची, आपण त्यांना किंमत किमतीचं नंतर समजा आधी सगळी गाईची माहिती सांगणार, जे आहे ती समजा वेलेली गाय असली तिला किती दूध चालू आहे, तिला गोरा आहे का कालवड आहे, दूध द्यायला शांत आहे का, ही सगळी त्यांना माहिती देणार आपण. गाभण गाय असली तिला किती कालावधी जाण्यासाठी किंवा तिला काही मारती का, लात उचलते, ही सगळी आपण त्यांना सांगणार खात्री. त्यांना सगळी गाय पटली तर आपण किंमत फायनल सांगतो. समजा फायनल किंमत समजा साठ हजार रुपयाला व्यवहार झाला तर त्यांनी एक पाच हजार रुपये दहा हजार रुपये टोकन पाठवायचे ऑनलाईन. तर आपण इथून समजा त्यांचं दोनशे किलोमीटर अंतर आहे, जाऊन येऊन चारशे झालं, तर एक गाय सिंगल नेली तर चौदा रुपये किलोमीटरनी, दोन गाई नेल्या तर आपण पिकअप पाठवतो अठरा रुपये किलोमीटरनी. किलोमीटरच्या हिशोबाने भाडं लागेल त्यांना, ते भा भाड्याचे चार्जेस ट्रान्सपोर्ट चार्जेस त्यांना द्यावं लागतात. आणि बाकी मग गाय पोहोच झाली त्यांना घरी, त्यानंतर त्यांनी बाकी पेमेंट द्यायचं आणि गाईची खात्री करून घ्यायची. अशा पद्धतीने ऑनलाईन होतो आपला. आणि जर समोर आला एखादा कस्टमर तर आपण त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था केलेली इथं. समजा वेलेली गाय असली त्यांना दोन टाईम दूध काढून घ्यायचं आहे किंवा लांबून आलेले आहेत, उशीर झाला आहे तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण घरी त्यांची सगळी जेवणाची त्याची सगळी व्यवस्था केलेली, राहायची झोपायची.
ह्या गायी ज्या आहेत ह्या नक्की तुम्ही कुठून आणता?
ह्या गाय आपण गुजरातमधून भावनगरमधून आणतो.
आता तुम्ही ह्या महिन्याला अ, किती गायी आणल्यात विक्रीसाठी?
महिन्याला आपल्याकडे सत्तर ते ऐंशी गाई येतात, आठवड्याला वीस ते पंचवीस गाई आपण अवेलेबल करतो, विक्री करतो.
आतापर्यंत तुम्ही महाराष्ट्रात किती गायी विकल्या असतील?
आत्तापर्यंत तसा आकडा म्हणला तर दोन तीन हजार गाई आपण सहज विकल्यात.
किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
दहा वर्षापासून व्यवसाय आपला. गीर गायींचं एक पाच सहा वर्षापासून चालू केलं आहे आपण.
आधी कोणत्या विकत होता का गाय?
आधी आपल्याकडे जर्सी गाय होत्या, वडिलांचा व्यवसाय होता जर्सी गायींचा, तर आपण थोडं देशी गायींकडे वळालो. आपल्याला आवड होती पहिल्यापासून देशीची, आणि आपले एक देशी गोवंश थोडा कमी झाल्यामुळं लोकांना दुधाचा प्रॉब्लेम होता, बऱ्याच जणांची मागणी होती, त्याच्यामुळं आपण हळूहळू चालू केलं. तर देशीमध्ये बरेच प्रकार आहे, समजा साहिवाल झालं, राठी झालं, गिर झालं. आता साहिवालला शिंगण असतात, समजा वेगळी राहते दिसायला, तर सगळ्यात भारी रिझल्ट आपल्याला गिर गायचा आला. म्हणजे आपण साहिवाल बी आणल्या होत्या, पण साहिवाल गायींचं काय एवढं जजमेंट आपल्याकडं वातावरणात जुळलं नाही, त्याच्यामुळे गिर गाई भरपूर सक्सेस येतात आपल्या आपल्या भागात महाराष्ट्रामध्ये. गिर गायला काहीच प्रॉब्लेम येत नाही, वातावरणाचा चाऱ्या पाण्याचा अजिबात काही इफेक्ट होत नाही. गुजरातचा आपला एकदम हवामान बी सूट होते.
आता तुम्ही जी गायी विकताय त्या किती महिन्याच्या असतात आणि किती वेताच्या वगैरे असतात?
तर आपल्याकडं नव्वद टक्के माल असा राहतो पंधरा दिवस, पंधरा ते वीस दिवस जणायला बाकी असला असणारा किंवा जनल्यानंतर पंधरा दिवसाचा असा माल आपल्याकडं, म्हणजे ताजा माल जो म्हणतो आपण, ताज्या दुधाच्या अशा गाई आपल्याकडं नव्वद टक्के म्हणजे जास्त जास्त उपलब्ध राहतात.
मी आता मिल्क कॅपॅसिटीची गायची सांगताय, ती शेतकऱ्याच्या दारात घरी गेल्यानंतर किती ते दूध देईल?
आता आपण समजा वेलेली गाय असली तर डायरेक्ट मोजमाप करून देतो इथून. डायरेक्ट यायचं कस्टमरनी दोन टाईम मोजमाप करून देतो आपण, नाही तर व्हिडिओ पाठवतो मिल्किंग करताना. किंवा गाभण गाय असली तिच्या स्ट्रक्चरवरून त्याच्यावरून अंदाज एक सांगतो, एक दोन लिटरचं इकडं तिकडं मागं पुढं होऊ शकतं, पण जास्त काही फरक पडत नाही. हो, चाऱ्या पाण्याच्या हिशोबाने समजा आपण बारा लिटर सांगितलं तर दहा लिटर देऊ शकते गाई, किंवा चौदा बी देते.
महाराष्ट्रात गिर गाय विकणारे बरेच जण आहेत, तर तुमच्याकडे शेतकऱ्यांनी काय यावं?
आता आपण खात्री देतो सगळ्या मालाची. समजा आपल्याकडून कस्टमरनी गाय नेली, तिचं सड बाद निघलं, गाभण गाय नेली सड बाद निघलं किंवा अंग बाहेर पडलं तर आपण पूर्ण जबाबदारी पीस टू पीस म्हणजे गाईला गाई आपण चेंज करून देणार त्यांना. आणि बाकी सगळी खात्री, आजारी गाई असं काय आम्हाला आढळलं तर आम्ही इथूनच पाठवत नाही गाई. गाडीमधून आता प्रवासात आल्यानंतर काही गाई क्वचित थकल्या किंवा काही गायींचे ब बच्चे डेट झाले, त्या गाई आपण कस्टमरला देत नाहीत किंवा सांगून देतो, कमी ऑफरमध्ये देतो आपण.
आता जे हे शेड आहे त्याला किती खर्च आला, किती बाय कितीचा आहे,
आता आपल्या शेडला सगळा सात लाख रुपये खर्च आला आहे. शेड पन्नास बाय दीडशे, म्हणजे शेडमध्ये आपण वेलेल्या गायींना सेपरेट म्हणजे टप्पा केला आहे. त्याच्यानंतर मांडीवरच्या जवळ आलेल्या गायींना सेपरेट टप्पा आणि त्याच्यानंतर थोड्या कच्च्या असणाऱ्याला वेगळा, आणि छोट्याल्या कालवडींसाठी आपण हा मोकळा स्पेस केला आहे. ते छोट्याल्या कालवडी बी आपल्याकडे उपलब्ध राहतात. जर कोणाला समजा छोट्याल्या कालवडी सांभाळायच्या असल्या तर त्याचे बी रेट आपल्याकडे एक दहा हजारापासून पन्नास हजारापर्यंत छोट्याल्या कालवडींचे रेट आहेत. आणि समजा एखाद्या कस्टमरकडं म्हणजे व्यवसायासाठी, दुधाच्या व्यवसायासाठी त्यांनी पंधरा वीस गाई केलेल्या आहेत किंवा डॉक्टर उपलब्ध नसते टायमाला, त्यांच्यासाठी आपण बुल बी अवेलेबल केलेले आहेत. हे बघू शकता, दोन दात बुल आहे, भावनगर लाईनचा आहे.
याची काय किंमत आहे?
आता याची प्राईज आपण पासष्ट हजार रुपये ठेवलेली आणि हा चार दात वळू आहे, त्याची प्राईज आपण एक लाख रुपये ठेवलेली.
वळूचं फिक्स प्राईज असते की कमी जास्त पण होते?
हो, वळूंची फिक्स प्राईज आहे, ते म्हणजे जास्त अवेलेबल होत नाही, पण आपण कस्टमरसाठी एक दोन एक दोन कायम अवेलेबल करून ठेवतो. ज्याला पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट केलं तरी चालते.
चारा नियोजन कसं असावं?
चारा नियोजन आता आपल्याकडे मक्का राहते, मेथी घास राहतो, ज्वारीची वैरण म्हणतात सुकी, सुका चारा जास्त पसंत आहे गायींना. सुका चारा जितकं देतात तेवढं गायींचं आरोग्य बी व्यवस्थित राहते, दुधाला बी क्वालिटी येते, काही प्रॉब्लेम येत नाही, पचन क्षमता बी त्यांची व्यवस्थित राहते. त्याच्यामुळे सुका चारा असला तर अतिउत्तम राहते.
तुमच्याकडे गाय किती नेहमी अवेलेबल असतात लोकांना खरेदीसाठी?
आता आपण कसं आहे, कस्टमरला काहींना शनिवार रविवार सुट्टी राहते, काहींना कामाच्या नियोजनावर समजा वेळ नसतोय कधी, त्यासाठी आपण आपल्या म्हणजे गोठ्यावर आहे ना कायम पंधरा वीस गायींचं अवेलेबल ठेवलेलं आहे. कॉन्टॅक्ट करून कधी पण येऊ शकता, व्हिडिओची न वाट बघता. समजा व्हिडिओ जर नाही पडला तरी कधी पण आठवडाभर आपल्याकडे माल अवेलेबल राहतो. पंधरा ते वीस गाय आपल्याकडे कायम अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे कस्टमरने कधी जरी आले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एक फोन करायचा निघताना, कॉन्टॅक्ट करायचं, त्याच्यानंतर कधी पण आले काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे खात्रीशीर गाय दिल्या जातात का?
हो, एकदम खात्री, सडाची अंगाची बोली राहीन.
गाय शंभर टक्के गिरमध्येच मिळते का क्रॉसमध्ये पण असते?
शंभर टक्के गिरमधली गाय भेटते आपल्याकडं. ज्यांना कमी रेटची पाहिजे असेल त्यांना थोडी क्रॉसमध्ये येते, म्हणजे टक्केवारी राहते त्यात ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के अशी राहते. म्हणजे जास्त काठीवाडी गाय आपल्याकडे नसते.
शंभर टक्के जर असेल गिर गाय तर त्याची किती किंमत असते?
आता शंभर टक्के मधल्या गायींची जवळपास ऐंशी हजारापासून तर समजा दोन लाखापर्यंत प्राईज राहते आपल्या घेण्यावर. गायची क्वालिटी पाहून, दुधाचं सगळं जजमेंट पाहून किंमत ठरली जाते त्याची.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया गायींच्या किमती आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर आपण पहिल्या गायची किंमत बघूया. तर सर, ह्या पहिल्या गायची किंमत सांगा.
आता तिची माहिती सांगू आपण पहिल्यांदा. गाय दुसऱ्या वेताला आहे, खाली कालवड आहे तिला, दहा लिटर दूध चालू आहे तिला. तिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. थोडंफार कमी जास्त जास्त होईल, जास्तीत जास्त चार पाच हजार रुपये कमी जास्त होईल.
सर, ह्या दुसऱ्या नंबरच्या गायची किंमत सांगा.
दोन नंबरची पण वेलेली आहे, सकाळी खाली झालेली आहे दुसऱ्या वेताला. तिच्या खाली गोरा आहे, तिला पण एक दहा लिटर दूध आहे. तिची आपण साठ हजार रुपये सांगतोय.
तीन नंबर गायची किंमत काय आहे तिच्याविषयी थोडी माहिती सांगा.
तीन नंबर गाय बघू शकता, एकदम शांत स्वभावाची आहे आणि चार दात कालवड आहे दुसऱ्या वेताला. एक जणाला तिला आठ दहा दिवस बाकी आहेत. तिचे आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. दोन चार हजार रुपये कमी होते ना, आपण जास्त किंमत सांगत नाहीत, त्याच्यामुळं जास्त अपेक्षा धरू नका कमी व्हायची, कारण रेट सांगतानाच एकदम योग्य रेट सांगतो आपण.
हे चौथ्या नंबरची जी गाय आहे तिची काय किंमत आहे?
चार नंबरची गाय बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची प्युअर गिरमध्ये, ती पण एकदम शांत स्वभावाची. दुधाची कॅपॅसिटी तिची चौदा ते पंधरा लिटर कॅपॅसिटी आहे दुधाची.
प्राईस तिची आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय.
जी पाचव्या नंबरची गाय आहे तिची काय किंमत आहे मग?
पाच नंबरची गाय एकदम मोठ्या मापाची आहे, सतरा ते अठरा लिटर कॅपॅसिटी तिची दुधाची. बघू शकता, एकदम शांत स्वभावाची. तिची प्राईस आपण एक लाख रुपये सांगतोय.
सहाव्या नंबरच्या गायची काय किंमत आहे मग?
सहा नंबरची कालवड दुसऱ्या वेताला आहे, मोठ्या मापाची, बघू शकता, आणि एकदम शांत स्वभावाची. हिला एक वीस दिवस बाकी जाणायला. प्राईस तिची आपण एक लाख अकरा हजार रुपये सांगतोय. हिचे पण चार पाच हजार रुपये कमी होते.
सातव्या नंबरच्या गायची काय किंमत आहे मग?
ही सात नंबरची गाय बघू शकता, हिला पण एक पंधरा वीस दिवस बाकी जाणायला. दुसऱ्या वेताची कारवड ही बी प्युअरमध्ये. हिची पण दूध कॅपॅसिटी दहा बारा लिटरपर्यंत आहे. हिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय, थोडेफार कमी होते, चार पाच हजार रुपये.
आठव्या नंबर गायची किंमत काय आहे?
आठ नंबरची गाय पण मोठ्या मापाची बघू शकता, पंधरा वीस दिवस बाकी तिला जाणायला आणि सोळा लिटर दुधाची कॅपॅसिटी आणि एकदम शांत स्वभावाची बघू शकता. दूध काढण्यासाठी एकदम शांत स्वभाव तिचा. काबरीमध्ये काबरी गीर. तिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय. आपल्या गावरान गाईमध्ये कशी काळी कपिला, सुवर्ण कपिला असे प्रकार आहेत, त्यामध्ये ला लाल गीर, काबरी गीर असा कलरमध्ये फरक आहे.
नवव्या नंबर गायची किंमत काय आहे?
नऊ नंबरची गाय बघा, मोठ्या मापाची, तिला एक महिना बाकी जाणण्यासाठी. तिची आपण नव्वद हजार रुपये सांगतोय.
दहाव्या नंबर गायची किंमत काय आहे?
दहा नंबरची गाय बघा, ही पण मोठ्या मापाची आहे दुधाची, हिची बी सोळा प्लसची कॅपॅसिटी दुधाची, प्युअर भावनगर लाईनची गाई आहे. बघू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची. हिचे प्राईस आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय. सोळा सोळा प्लस पिळेली हिला, तिसऱ्या वेताची गाई.
अकराव्या नंबर गायची किंमत काय आहे?
ही दुसऱ्या वेताची एक आठ दिवस बाकी तिला जाणायला. दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर, किंमत साठ हजार रुपये सांगतो आपण तिची.
तर बाराव्या नंबर गीर गायची काय किंमत आहे?
बारावी गाई बी प्युअर गिरमध्ये बघा, तिचा माथा बघा, कान बघा, कलर एकदम लाल. तिला पण वीस पंचवीस दिवस बाकी जाणायला. दुसऱ्याच वेताची कालवडी. ही एक दहा ते बारा लिटर दुधाची कॅपॅसिटी हिची पण, आणि एकदम शांत स्वभावाची बघू शकता तुम्ही. आपल्याकडे एकदम शांत स्वभावाच्या गाई याच्यात लात मारणारी किंवा मारणारी ॲग्रेसिव्ह गाय आपण आणतच नाही. तर तिची किंमत आपण साठ हजार रुपये लावलेली, चार पाच हजार रुपये आपण कमी करू त्याच्यात.
तर तेराव्या नंबर गायची काय किंमत आहे?
तेरावी गाई आता बघू शकता तुम्ही, हिला श्वेत कपिला म्हणतात.
हं.
एकदम म्हणजे तुरळक, म्हणजे भेटत नाही म्हणले तरी चालन. आता काही काहींना श्वेत कपिला व्हाईट व्हाईटमध्ये गिरचा शौक आहे, त्यांच्यासाठी आपण गाई आणलेली. ज्यांना पाहिजे असेल तिची फायनल ऑफर आपण पंचावन्न हजार रुपये ठेवलेली. म्हणजे आज आपल्या लॉटची म्हणजे स्पेशल गाई आहे, एकदम शांत स्वभावाची. फक्त कलर तिचा पूर्ण व्हाईट आहे. बघू शकता, डोळे काळे आहेत, नागपुडी काळी, शिंग काळे आहेत, न पायाच्या खुऱ्या काळ्या आहेत आणि बाकी पूर्ण काही व्हाईट आहे. ही तिची श्वेत कपिला म्हणते तिला. दूध क दूध क्षमता तेवढीच तिची आठ ते दहा लिटर. हो, गिरगाईसारखंच दूध, फक्त शोकानी समजा नाही का श्वेत कपिला.
चौदाव्या नंबर गिर गायची काय किंमत आहे मग?
आता ही चौदा नंबरची गाय बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची प्युअरमध्ये. तिला एक पंधरा वीस दिवस बाकी जाणायला. सड पारंबे बघा, पायवर केलाय तिने, एकदम सड बीड जी झाली तिथं आहेत. तिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय. दुधाची क्षमता तिची बारा लिटर आहे. मोठी गाई आहे.
आता ही पंधरावी नंबरची गाय आहे, हिची काय किंमत आहे मग?
पंधरा नंबरची गाई दुसऱ्या वेताला आहे.
बरं बरं.
हिला पण एक पंधरा वीस दिवस बाकी जाणायला. हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय. चार पाच हजार रुपये कमी करू म्हणजे पन्नास एकावन्नला मिळून जाईल. घरगुती दूध खाण्यासाठी कमी रेंजच्या गाई आहेत या, पन्नास पंचावन्न साठ ह्या रेंजच्या गाई आत्ता दाखवल्यात आपण. दुधाची क्षमता हिची आठ ते दहा लिटरपर्यंत.
सोळाव्या नंबर गिर गायची आता काय किंमत आहे मग?
इकडे सोळा नंबरची गाई आहे, बघू शकता. तिला एक पंधरा दिवस पंधरा ते वीस दिवस बाकी जाणायला. आणि घरगुती दूध खाण्यासाठी एकदम कमी बजेटची गाई आहे आपल्या गोठ्यावर आज. तर पंचेचाळीस हजार रुपये आपण हिची ऑफर ठेवलेली. हिची दुधाची एक आठ ते दहा लिटरपर्यंत दूध देईन ती. छोट्या मापाची गाई आहे, एकदम मीडियम. सगळ्यात कमी प्राईसची गाई ही आहे आपल्याकडं. आत्ता आपण आपल्या म्हणजे ह्या लॉटमधली सगळ्यात स्वस्त गाई बघितली आत्ता, तर सगळ्यात हाय रेंजची गाई ही आहे. हिची एक लाख अकरा हजार रुपये आपण सांगतोय. एक लाख रुपयाला फायनल व्यवहार होईल हिचा. तर हिचे वैशिष्ट्य बघा, हिच्या शरीरयष्टी बघा हिची सगळ्यात पहिल्यांदी. हाईट बघा तिची, हाईट लांब, सगळ्यात महत्त्वाचं शिंग बघा, कान बघा, माथा बघा हिचा उलट्या मटक्यासारखा आहे, कान लांब आहेत आणि शिंग बघा खालच्या बाजूने वळलेले आहेत कानापासून. ही म्हणजे प्युअर गिरमध्ये ज्याला पाहिजे असेल त्यासाठी गाई आहे जास्त रेंजची. आणि दुधाची कॅपॅसिटी तिची सोळा लिटर प्लस आहे. पंधरा वीस दिवस अजून बाकी आहे तिला कास करण्यासाठी.
सर, तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली, तुमचं खूप खूप धन्यवाद. अं, तुमचा असाच व्यवसाय पुढं तुम्ही चालवत राहा. शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीच्या आणि जशा त्यांच्या किंमत स्वस्तात चांगल्या गायी कशी भेटतील अशा गायी तुम्ही त्यांना नक्कीच देत चला. त्यासाठी तुम्हाला खूप खूप ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.